नमस्कार मैत्रिणींनो, दुपारची वेळ आहे, एकदम कडक कडक ऊन पडलंय आणि आम्ही दोघी चाललोय काकूच्या घरी तुरी भरडायला. तुरी भिजायला टाकलेले होते डाळीसाठी आणि छान अशा वाळल्यात पण आता. तर आमचं आमच्याकडं पण जात आहे, पण ते जातं काढायचं टाकायचं. काकूचं जातं रवलेलं आणि काकूकडं पण बऱ्याच दिवसाचं गेलो नाही. तर ज्योतीला म्हटलं चल आता तुरी भरडून आणू डाळ करून. पाटाला पाणी बघा, मस्त असं झुळझुळ पाणी वाहत आहे, थंडगार अशी हवा सुटलेली पाटाचं पाणी आहे त्यामुळं. आणि गहू, गव्हाची शेतीसुद्धा आता गहू सोंगायला आलेत. इकडचे काही सोंगून झालेत, काहींचे खळे झालेत, काही सोंगायला आलेत. तर चला जाऊया आता काकूच्या घरी आणि तुरीची डाळ करू मस्त. तर आता सहसा अशी कुटाण्याची कामं कोणी करीत नाही, पण थोड्याच तुरी होत्या शेतातल्या, तर ज्योतीला म्हटलं चल मस्त डाळ करू गावरान डाळीचं वरण पण छान लागतं.
वा.
मग काय मायली की कुणी म्हणे
आम्ही मायले की ना गळ्यात पडू राहिलं.
लय दिवसातून भेटली लेक,
माहेरला आले,
लय लय सासूर असेल लेकीला त्याच्या.
हा, माहेराला आली माझी लेक, त्याच्यामुळे गळ्यात पडू राहिले मी.
माहेरला आले का?
आणि आईला यायला बनत नाही घरी, आम्ही लय लांब राहतो.
बाई माझ्या आई मागे राडा आहे हो, असं काय करता तुम्ही?
येईन येईन निवांत येईन, दोन दिवस मुक्काम
आरू तू कोणाच्या गळ्यात पडती, चल इकडे.
ताईच्या गळ्यात पड.
हा ताईचे पड बाई, आत्या नको, आत्याचे नको, आत्या लय चावा द्यात.
बापू आलाय तुमचा, त्या तुरु तुरु चालत आलाय.
होय, आता ना म्हणा घ्या करून जोडीदार ज्योतीला.
अरे बापरे. <laughs> आरू
बाई मला मग तीन तीन पोरांचे अभ्यास, तीन तीन पोरांच्या शाळेत आवरावं लागन.
वय वय आरू, मग आता एक तर पोरी
सरबत नाही घ्यायचं का?
नको बाई, आता
भेटत नाही.
काय करायला चाललं
एवढ्या जेवण केलंय, तुरी आहेत भिजू घातल्या होत्या,
जिजी बरी तब्येत,
जीजी? इकडे बघा, व्हिडिओ घेतात ते तुमचा.
तब्येत बरी म्हणलं.
मग गाई गाई आलो, आता आवरले, आज पाणी नव्हतं तर उशीर झाला आज. बाकी तर काय नव्हतं.
मला पैसे काढले ना.
ए चैतू चल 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 ना.
मी आलो ना नाही.
लई लई वैताग पंधरा दिवसांनी बोलले असं म्हणलं थोडं एक महिना आपण पंधरा दिवस
दिलूच आहे जसं लहानपणीच दिलो असं दिसायचं का?
लय जावळ बिवळ.
जास्त घेऊन
हा जावळ होतं त्याला लय.
एवढे दिवस घेऊन डॉक्टर अपेक्षा थोडी आपली वेगळीच असते.
पाय पोळत नाही का खाली? हम्म पाय पोळत नाही?
चांगली कोरडी.
हा, ते थोडं लहान होतं का ग भरायला, ते मस्त होतं ना ग, त्याच्यामुळे मग टाकलं करून. व्हिडिओ घेतात
काय त्याने
<laughs>
हजार दोन हजार रुपये आकडे
तुमच्या दारातली केळ आहेत का?
हा पिकलेत ते आता शिक, ते एवढे खास नाही पिकले.
असेल मार्केट.
गहू आलाय काढायला आता, मस्त वाळलाय गहू. आमचा पण गहू वाळलाय तिथं.
आल्यास माल दिला बा नातीला, नातीला आल्या आल्यास माल दिला खायला.
हं? अगं मी आता तिथं लय हे
असं बाई वानोळा आला काय तुम्हाला?
अश्विनी दिले, आम्ही गेलो होतो ना आता येता येता.
हं. आपण केळं खा ना. खा.
ये काढून.
गोड येत बागेतले ते.
नाही नाही, काय झालं, एक चप्पल खाल्ली आणि अर्धा तांबे पाणी पिलं होतं मोठा.
हा माय बागेतले इथं.
जसे थांबलो मग जसे.
टाकी भरली का वरची?
हा ना, म्हणून तर आलंय की.
थोडा वेळ हे कर, गरम गरम होऊ दे त्याला.
इथंच आहे का तुझा कॉक?
हा, इथं ते मोळ नाही पडतंय दाबायला.
मस्त
हा हा हा.
मस्त वाळल्यात तुरी. थोडं वेळ उन्हात राहू दे गरम. मला येऊस तर जातं धुवून बिवून ठेवलंय मस्त. काकूनी छान जागा केलेली चुलीला जात्याला सरपण.
येऊ का इथं?
आता पाय, आता पॅक बसला, ऊन निघणार सुद्धा नाही.
हम्म पॅक झाला.
हा.
आणू का?
डाळ भरडायला आहे ना जास्त जास्त धान्य जात्यावर टाकावं लागतं जात्यामध्ये.
हा.
आणि बारीक जर पीठ करायचं असलं ना थोडं थोडं धान्य टाकून आणि हळूहळू दळायचं. आणि डाळ डाळ जेव्हा भरडायची असते, डाळ करायची असते त्यावेळेस पटपट दळून आणि करायचं. जास्त धान्य यामध्ये पडलं पाहिजे. ज्योती जात्यावर शेवया म्हण ना.
मला नाही येत. थोडासा चुरा उडायला असं वाटतं जास्त भरून द्यावा.
हा जास्त पाहिजे त्याला धान्य. स्पीड. भावाच्या गमळ्यामंदी जात फिर गुरु गुरु, भावाच्या गमळ्यामंदी जात फिर गुरु गुरु. काय ग काकू?
मला नाही येत बाय.
असे जोडता येत नाही ना शब्द. पहिले कसे जोडायच्या ना?
हा, बाई बाई कशा जोडायची बाई.
हा बाई कशी जोडायची पहिले?
हा
मनाने जोडायची बाई.
हा मनाने जोडायच्या असे नावं टाकून अशा जोडायच्या.
हा, लय भारी म्हणायची. हा. मला तर म्हणायच्या अं, गाडी झाडी शिंगाराचा गोठा, शिंगाराचा गोठा म्हणजे घोड्याच्या पिल्लांचा गोठा.
हा हा हा
हा, अशी जोडायची बाई बाई. झाडी ती शिंगाराचा गोठा.
थोडेफार येणारच आहेत आता, ते निवडून यावं लागतं.
हा, निवडा लागते गरगळत कमी जादा होतं ते.
सर हा सर असते गरगळा ते.
सारखा घास घातला का मग नाही होत, पण आता आपल्याला ते प्रमाण कळत नाही.
पण किती पिवळी चुटूक डाळ झाली हवे ना.
हा.
मस्त.
आता निवडली ना तिथं वर फिरेल त्याच्यात तरी ती सारखी होईल, चांगली होईल.
हा हा. सुरुवात लय भारी केली, पण मला शब्द जोडता येईना.
खूप सारखं.
पटापटा शब्द नाही आठवत.
हम्म.
जुन्या पद्धतीचे असे हे जाते पाटे यावरच जे डाळी दुळी असतात ह्या खायला पण खूप पौष्टिक असतात. आणि याचं हा घरी केलेलं या डाळीचं वरण पण खूप छान लागतं.
घरी केलेलं.
त्याच्यामुळं आम्ही खेडेगावामध्ये म्हणजे कसं हे ओरिजिनलच धान्य असतं हे, आहे का नाही? तू फक्त लहान घालते.
सारखा मग घास कर, लहान मोठा करू नको घास.
हा.
हा कसं
लय घातलं का तुरी वर गळत्यान
हम्म.
बरोबर.
आणि लईच कमी घातलं का चूर होईन, प्रमाणात धर.
बर.
पहिला आमचं जेव्हा एकत्र कुटुंब होतं ना, तर तेव्हा अं, सगळ्या माझ्या मोठ्या चुलत्या होत्या, त्या जात्यावरच दळायच्या धान्य आणि पहाटच उठून जात्यावरचे गाणे म्हणून सगळ्यांना जाग यायची.
अक्काला किती गाणे येते,
तिला येते अजून म्हणती बरं का.
लय गाणे येते अक्काला.
हा, तर त्या गाण्याच्या आवाजांनीच सगळ्यांना जाग यायची. तर त्यावेळेस एकत्र कुटुंबाची म- मजाच वेगळी होती. लहानपणी सर्व पाहिलेलं आहे, त्याच्यामुळं मी दिसते का?
हा.
लहानपणी मी आम्ही हे सगळं पाहिलेलं आहे ना ज्योतीने मी, त्यामुळं आम्हाला पण हे अं, पारंपरिक असं सर्व करावं वाटलं.
माहिती आहे त्याच्यातली, माहिती आहे ना.
पारंपरिक पद्धतीने आहे का नाही? हा माहिती आहे.
केलेलं आठवतं सगळं चुलत्याने आजीने.
हा, मोठ्या रवीनी ताक करते ज्योतीची आजी, तर ते पण खूप भारी लागतं.
आम्ही पण पांढऱ्याच घातल्या.
मस्त पिवळी चुटून डाळ.
दुसरी एक ठोसर आहे बरं का.
चाळणी का?
हे चाळलं का मग तिने चाळणी.
घेऊ का याच्यात?
हा बरं ना, त्याच्यात चाळ पण ते.
याच्यात
हा गमिल्यात चाळ.
हा, त्याच्यात चाळे मग ते बारीक निघत.
ओढणी टाकावं.
आता हे आपण सगळं डाळ हे केली ना जात्यावर, अशी चाळून घ्यायची.
ह्या बाई, याच्यात याच्यात दुसरं चाळा मग.
हा, वरचे टरपल गाय खाती.
तुमचं आहे ना हे चूर वाया जाणार नाही.
हा हा.
हा, चुराचं लय भारी भाजी होती.
हे जाईन का पण टरफल त्याच्यावर? ते परत चाळून घ्यायचं.
हा, पकड.
हा का?
त्याच्या चाळणीत टाकू, त्याच्यातून बाहेर नुसतं स्पेशल डाळ डाळ ना.
ते काढ ना वरचे वरचे.
हे याच्यात का?
हा.
हम्म, त्या चाळणीतून डाळ गळण आहे ना.
हा, हे चूर गळा ना त्याच्यातला.
आणि आता याच्यात नुसती डाळच राहील. हा बघ, हाय का?
हा
हा बाय, स्पेशल डाळाची आता.
हा बारीक चूर पण चूर पण गळाला.
हा, आता याला पण पाखरायचं
त्याच्यातून बारीक चूर गळतो, <laughs> याच्यातून थोडस ठोस.
मध्यम झालेलं आहे.
हा, आणि ती डाळ डाळ अख्खी राहती बरोबर. काकूच्या इथे मोटर चालू आहे दिवसभर, त्यामुळं थंड मस्त वातावरण आहे. चला आता तेवढी डाळ आहे ना स्वच्छ करून घेतो, मग तुम्हाला दाखवू काय भारी डाळ झाली आपली. मस्त.
पाय ना, माही उंची जशी सोन्याची दिसती
हा, सोन्याचीच वाटती.
संगत येते.
हा.
ऊस आणा लागला ऊस, आता हे संपला. लय लागत त्यांना खायला.
पारू मस्त मोठी झाली आता.
मग मोठी झाली बाई, तिला लय लागत आहे. तिच्या आईपेक्षा जादा खाते ती.
हम्म.
काय लागेल
हम्म.
चला, माझा ऊस तोडून दिला थोडासा. आता कपडे काढी यांना पाणी पाहिजे ते. तुम्ही गेला का लगेच बाहेर ऊस आणायचा, गिरणी आणायची.
त्या याच्यात काही थोडं थोडं असं राहिलंय ना, निवडून घ्यायचं.
हा?
हे असं चुरगळलं तरी पण डाळ निघत त्याची काय.
नाही, नंतर निवडा ते आता.
हा, नंतर आता नाही.
नाही, असं आला नुसता वट फिरेला ना, लगेच सगळं मोकळं होतं ना.
हा
असं पाखरायचं ताटात घेऊन, सुपात घेऊन.
हा, काय डाळ मस्त झाली.
दुधाची गोळी काय केलं मला अजून माझ्या संध्याकाळी अशी झोप येईन मला. कुठं जायचं असलं का पहाटे झोप येत नाही.
हम्म.
केव्हा उठले? चार वाजता उठले, व्यायाम केला, आंघोळ केली, बाळ पहाट. आता तुरी आहे ना, अशा वरंगळाच्या नाही का खाली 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 निसून निसून हात लागला ना त्याला जमणार.
हा, वरगळतच नाही. हा, वरगळतच नाही.
चांगलं काय नाही पण झटका असं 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 हा बघ, असं कर, शाबूत कर थोडं थोडं हळूहळू.
हम्म.
मीच नाही पेक्षा सोपं होईल. अशा आधी आधी घोळ्यावानी करायचं, मग वर.
बारीक चुरा डाळ कांदा करायला बारीक चुरा काम येतोय. मस्त डाळ कांदा लागतो ज्वारीच्या भाकरी बरोबर. याची रेसिपी पण आपण पाहू डाळ कांद्याची.
तर छान डाळ झाली बरं का. आपण आता याच्यातले तुरी निवडून घ्यावं लागत्यान आणि ह्या चुरा पण असा झालाय. तर घरी गेल्यावर आता डाळ स्वच्छ करू आणि काकूची पारू दाखवते तुम्हाला. ही पहा काकूची पारू मोठी झाली का. काकूच्या पारूला खाद्य.
आटोपशीर मस्त छान. अं, जागा जास्त लागत नाही काही नाही. मी बघत होते मग त्या दिवशी पण छोटे छोटे माठ होते, पण अशी नव्हती.
हा जागा कुठं तरी बघितलं बाई मी, कुठं तरी गावाला कोणी तरी असं राहते
हम्म.
ही संगमनेरची राणी ती.
कोणी
आता कमी टपकत येईल तेव्हा नवीन
हा लई नाही पगळ.
एकदम थंड पाणी होतं आता उन्हाळ्यात मस्त.
म्हणजे पूर्ण दिवस नाही घ्यायची काय माहिती असं वाटत आहे.
आज खाली खाली कोण दिसत होतं.
नाही.
गुलाबाची बी नेले आम्ही दोघी ना महादेवाला. बरीच नेले. दोघी नाही नेले, तुम्ही नाही का?
चला आता मस्त डाळ केली, चाललोय आता काकूला पारूबाईला आणायचंय आता चारा.
हा चारा हो आलाय. हे बघ ना काय मस्त फुलं आले.
हा लय भारी. शेतात जायचं होतं चक्कर मारायला, पण आहे ना लय आता पोरं येते शाळेतून.
मस्त पांढरा झालाय.